नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अर्थ आणि सांख्यिकी विभागाचा जो निकाल आहे तो 2 महिन्यापासून काय केलेली प्रलंबित आहे. तर त्यासाठी काही करता येईल आपल्याला आणि त्याची आत्ताची लेटेस्ट अपडेट काय आहे त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर काय करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले जर पाहिलं तुम्ही, हे अर्थ आणि सांख्यिकीचं पोर्टल आहे. रिक्रुटमेंटला गेलं तर त्यांनी सगळ्यात लेटेस्ट जर बघितलं तर कॅवेट प्रस्तुत केलं होतं वेगवेगळ्या न्यायालयामध्ये. टोटल 3 याच्यात केलं तर उच्च न्यायालय मुंबई, त्याचे 2 बेंचेस आहेत, एक नागपूर बेंच आहे उच्च न्यायालयाचा आणि औरंगाबाद बेंच आहे. हे दोन्ही मुंबई उच्च न्यायालयाचे 2 बेंच आहे, नागपूर आणि औरंगाबाद. इथे यांनी कॅवेट हे केलेले आहे. त्याच्यानंतर ना अजून 3 कॅवेट केलेत, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबईमध्ये, त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नागपूरमध्ये आणि महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबादमध्ये. असे टोटल त्यांनी की 6 कॅवेट त्यांनी प्रस्तुत केलेले आहेत. तर याच्यानंतर असं वाटलं होतं, हे झालं होतं नोव्हेंबरच्या वेळेस, तर असं वाटलं होतं की लवकरात लवकर निकाल लागेल. आता कॅवेट कशासाठी प्रस्तुत केलं जातं ते सांगेल तुम्हाला कॅविएट. तर हे जे असतं तर त्यावेळेस काय होतं की एखाद्या कोणत्याही स्टेजला, लक्षात घ्या, कोणत्याही स्टेजला स्टे येऊ नये म्हणून नॉर्मली काय करतात की सपोज निकाल लावला तर विद्यार्थी काय करतात की त्याच्यावरती न्यायालयात जातात आणि न्यायालय काय करतात, त्यांना जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना स्थगिती देतं, स्टे देतो. तर तो लागू नये म्हणून हे म्हणजे प्रिकॉशनरी मेजर असतं. तर ते काय केलं की त्यांनी हे केलेलं आहे, प्रस्तुत केलेलं आहे. याच्याने काय होतं की ती प्रक्रिया सुरू राहते, प्रक्रिया थांबवता येत नाही. नंतर ना निकाल लागल्यानंतर बाकीची गोष्ट होतील, सपोज जर कोणी टाकलं तर. अदरवाईज काय करतं की याचा इम्पॅक्ट नसतो, त्यामुळे काय करतात की हे टाकतात. आता या गोष्टीला जर बघितलं, यांनी जर पाहिलं तुम्ही, हे बघा, तर हे झाले होते 20 तारखेला पेपर झाले होते. ओके, हे झाले होते असिस्टंट रिसर्च ऑफिसरचे, हे झाले होते 20 तारखेला. त्याच्यानंतर ना स्टॅटिस्टिकल असिस्टंटचे 20 तारखेला आणि 19 तारखेला झाले होते इन्व्हेस्टिगेटरचे. असे झाले होते पेपर हे 20 आणि 19 आणि 20 तारखेला झाले होते. आज जर बघितलं तर आहे 20 डिसेंबर आहे, म्हणजे टोटल जर झाले तर 2 महिने, आजच्या तारखेला 2 महिने कंप्लीट झालेले आहे. तर त्यांनी त्यांच्या साईडनं जर पाहिलं तर निकाल अजून दिलेला नाही आहे. नॉर्मली ही TCSची प्रोसेस आहे, तर IBPSची प्रोसेस आहे. तर IBPS काय करतं तुम्हाला माहिती आहे की डायरेक्ट डायरेक्ट निकाल लावते. IBPSमध्ये असं नसतं की रिस्पॉन्स शीट येईल, त्याच्यानंतर ऑब्जेक्शन लिंक येईल, त्याच्यानंतर सेकंड आन्सर की वगैरे वगैरे, या गोष्टी त्याच्यात नसतात. IBPS direct direct निकाल लावते. तर त्याच्या संदर्भात आपण काय केले, वेगवेगळ्या याचे जे नंबर्स आहेत, ओके, यांचे कॉन्टॅक्टर्समधून या सगळ्या नंबरवरती आपण काय केले, फोन केल्यावर तिथे रिसीव्ह करत नाहीत एकतर, आणि केली तरी काय करतात की ते अजिबात रिस्पॉन्स द्यायला तयार नाही आहेत. हे सगळे नंबर आपण चेक केलेले आहेत. ओके, ॲडिशनल डायरेक्टर असेल, सगळे ॲडिशनल डायरेक्टर आहे ॲक्च्युली.
यांना नंबर चेक केले, यांना काय केलं, कॉल केलेला आहे, तर त्यांच्याकडनं रिस्पॉन्स नाही आहे. म्हणून काय केलं की त्यांना एका RTIमधून विद्यार्थ्यांना काय केलं होतं की त्यांचे काही व्यक्तींचे डायरेक्टर पकडून काही व्यक्तींचे पर्सनल नंबर भेटले होते. तर त्यांनी विचारलं की एक्झॅक्टली निकाल कधी लागेल, तर त्याच्या संदर्भात त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की निकाल जो आहे तो पुढील काही दिवसात म्हणजे त्यांनी 7-8 दिवस सांगितले तसे, तर पुढे 7 ते 8 दिवसामध्ये निकाल लागेल. तर आज जर बघितलं 20 तारीख आहे, तर 7 ते 8 म्हणजे पुढच्या सोमवारपर्यंत, ओके, सोमवार मंगळवारपर्यंत तर हा निकाल अपेक्षित आहे असं वाटत आहे. तर निकालासाठी काय करायला लागेल की सगळ्यांनी एकत्रित यायची गरज आहे, सगळ्यांनी त्यांना थोडासा पाठपुरावा घ्यायची गरज आहे. कारण की कसं आहे, जर असंच जर राहिलं तर ते निकाल अजून वेळ करतील. तर जोपर्यंत आपण त्यांना फोन करून त्याच्याबद्दल थोडंसं प्रेशर क्रिएट करत नाही, प्रेशर म्हणजे त्यांना फोन गेले पाहिजे, आपण काय त्यांना भाषा वगैरे काही आपण हे करून फक्त निकाल कधी लावता याचीच विचारायचं आहे की ते जर विचारणा केली प्रॉपरली आपण त्यांना, तर निकाल हे काय करतील की लवकरात लवकर लावण्याचे चान्सेस आहेत. तर काय करा, तुम्ही खाली एक टेलिग्राम चॅनल देत आहे, त्याच्यावरती जॉईन करा. तिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटेल की कोणाला फोन करायचे आहेत, काय सगळे त्याची सगळ्याची माहिती तुम्हाला भेटेल. तर प्लीज तिथे फोन करून काय करू शकता की त्यांना विचारू शकता की निकाल कधी लागते. माझ्या साईडने मी प्रयत्न करत आहे, बट तुमचे जर एफर्ट आले तर लवकरात लवकर निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, तर ही माहिती द्यायची होती मला. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.